गोंदिया जिल्ह्यात ओला दुष्काळ जाहीर करून धानाचे चुकारे व बोनसच्या मागणीसाठी शिवसेनेचा हंबरडा मोर्चा, राज्यपालांना पाठवले विविध मागण्यांचं निवेदन. गोंदिया जिल्ह्यात झालेल्या अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांचे प्रचंड नुकसान झाले असून त्यांच्या आर्थिक अडचणी दिवसेंदिवस वाढत चालल्या आहेत. या पार्श्वभूमीवर शेतकऱ्यांच्या विविध मागण्यांसाठी आज शिवसेना उबाठा गटाच्या वतीने अर्जुनी मोरगाव येथील उपविभागीय अधिकारी कार्यालयावर धरणे आंदोलन व हंबरडा मोर्चा काढण्यात आलाय. या मोर्चाच्या माध्यमातून प्रमुख मागण्या शासनाकडे करण्यात आल्या. गोंदिया जिल्ह्यात ओला दुष्काळ तात्काळ जाहीर करण्यात यावा, शेतकऱ्यांना प्रति हेक्टर पन्नास हजार रुपये आर्थिक मदत देण्यात यावी, उन्हाळी धानाचे चुकारे आणि बोनस दिवाळीपूर्वी देण्यात यावा, महाराष्ट्रातील सर्व शेतकऱ्यांना कर्जमुक्त करण्यात यावे, पीक विम्याचे कठीण निकष शिथिल करून विम्याची रक्कम थेट शेतकऱ्यांच्या खात्यात जमा करावी, अतिवृष्टीमुळे पडलेल्या घरांचे आणि जनावरांचे नुकसान भरपाईचे जुने निकष न लावता योग्य मोबदला देण्यात यावा, खरीप हंगामातील धान पिकाला हेक्टरी तीस हजार रुपये बोनस जाहीर करावा असं निवेदन उपविभागीय अधिकारी यांच्यामार्फत महाराष्ट्राच्या राज्यपालांना निवेदन पाठवण्यात आले. नायब तहसीलदार विनोद कुमार पेंदाम यांनी हे निवेदन स्वीकारले. यावेळी शिवसेना उबाठा गटाचे जिल्हा प्रमुख राजकुमार हेडाऊ यांनी शासनाला इशारा देत सांगितले की दोन हजार पंचवीस दोन हजार चोवीस आणि चालू वर्षातील पिकांसह मृत पावलेल्या जनावरांचे पडलेल्या घरांचं नुकसान भरपाईसह शेतकऱ्यांना हक्काचे बोनस आणि चुकारे तातडीने द्यावेत. दिवाळीपूर्वी धानाचे चुकारे व बोनस न दिल्यास शिवसेना उबाठा गटाच्या वतीने तीव्र आंदोलन छेडले जाईल आणि रस्ता रोको आंदोलनाची जबाबदारी शासनावर राहील. तर या मोर्चात अर्जुनी मोरगाव तालुका प्रमुख चेतन दहीकर, सडक अर्जुनी तालुका प्रमुख मनोज रामटेके, संजय पवार, नरेश बोरकर, विलास गायकवाड, ज्ञानदेव कापगते, विजय पुणे, ममता पवार, शिल्पा घनाडे मोठ्या संख्येने शिवसैनिक आणि नागरिक सहभागी झाले होते.
मी राजकुमार हेडाऊ, शिवसेना उबाठा जिल्हा उपजिल्हा प्रमुख, अर्जुनी विधानसभा. आज सन्माननीय पक्षप्रमुख उद्धवसाहेब ठाकरे यांच्या आदेशानुसार महाराष्ट्रात शेतकऱ्यांची जी आर्थिक परिस्थिती आणि पिकांचा नुकसान, ओला दुष्काळ सर्वत्र आहे, त्यासंबंधी या ठिकाणी आम्ही आज माननीय राज्यपालांना निवेदन देण्यासाठी उपविभागीय अधिकारी अर्जुनी मोरगाव या ठिकाणी धरणे आंदोलनाच्या मार्फत जमलेलो आहोत आणि शेतकऱ्यांना अतिवृष्टीमुळे झालेल्या नुकसानासाठी ताबडतोब एकरी पन्नास हजार रुपये मदत देण्यात यावी. त्याचप्रमाणे नुकसान भर दोन हजार चोवीसला जे क्षतिग्रस्त झाले, नुकसान भरपाई त्यांना अजून मिळालेली नाही. कोणाची घरं पडले, कोणाचे जनावरं गेले, त्यांना ताबडतोब दिवाळीपूर्वी त्यांच्या खात्यात पैसे जमा करण्यात यावेत. उन्हाळी धान पिकाचे चुकारे झाले नाही, ते सुद्धा दिवाळीपूर्वी देण्यात यावे. आणि ह्या खरीप हंगामामध्ये अतिशय जास्त प्रमाणात पाऊस झालेला आहे, त्यामुळे अजूनपर्यंत जमिनीचा ओलावा निघायला कमीत कमी पंधरा पाऊण महिना लागेल. तशा परिस्थितीत अजून पावसाची काय परिस्थिती बनते आणि शेतमाल घरात जाईल का नाही शेतकऱ्यांचा, ही एक मोठी कठीण समस्या आहे. त्यामुळे ह्या हंगामाला सुद्धा खरीप हंगामाला हंगामाला सरकारने हेक्टरी तीस हजार रुपये बोनस द्यावा अशी शिवसेना उबाठा पक्षातर्फे निवेदन देण्यासाठी आम्ही शेतकऱ्याला सरकारला जागृत करण्यासाठी या ठिकाणी आलेलो आहे. सरकारने जरी काही प्रमाणात दुष्काळग्रस्तांना मदत जाहीर केली असली तरी तरी शेतकऱ्यांच्या करणीमध्ये कथनीमध्ये आणि करणीमध्ये फरक असते, ते सर्व महाराष्ट्राच्या जनतेला माहीत आहे आणि त्या ते आम्ही होऊ देणार नाही. जसे कथनी आहे त्याप्रमाणे त्यांची कृती हवी आणि हा लढा जर दिवाळीपूर्वी शेतकऱ्यांच्या खात्यात पैसे जमा झाले नाही तर यानंतर आम्ही रस्त्यावर उतरू आणि फार प्रमाणात मोठ्या प्रमाणात रस्ता रोको करण्यात येईल असे मी आपल्याला ह्या माध्यमातून सांगत आहे. आणि शेतकऱ्याचा जे जे काही अडचणी असतील त्याच्या पाठीमागं आम्ही चोवीस तास राहू अशी ग्वाही देत आहे.
जय भवानी. आवाज कुणाचा? आवाज कुणाचा? गोंदिया जिल्हा ओला दुष्काळ, गोंदिया जिल्हा ओला दुष्काळ. शेतकऱ्यांची कर्जमाफी, शेतकऱ्यांची कर्जमाफी.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.